जो टेटचा निकाल होता तर तो रिवाईज करण्यात आलेला आहे, तो पुन्हा एकदा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. या निकालाचा नेमका आपल्या भवितव्यावरती काय परिणाम होऊ शकतो, ह्या जो रिवाईज निकाल लागलेला आहे याचा कट ऑफवरती काय परिणाम पडू शकतो का, जी कास्टवाईज यादी लागलेली आहे त्यामध्ये तुमचा नंबर खूप मागे असेल तर त्याच्यामुळे तो सिलेक्शनवरती त्याचा काही परिणाम होऊ शकतो का, अशी काही प्रश्न आपल्या अयोग्यता धारकांच्या मनामध्ये सातत्याने येत आहेत. या प्रश्नांची उत्तरं आणि या निकालाचं पूर्णतः विश्लेषण आपण गुरुजन चॅनलवरती पाहण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, आज ज्या वेळेला पुन्हा एकदा रिवाईज टेटचा रिझल्ट लागलेला आहे तर त्यावेळेला अनेक विद्यार्थ्यांना असं वाटलं की या रिझल्टमुळं नेमकं काय होणार आहे. बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की सुरुवातीला पहिला निकाल लागला, त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवलेला होता त्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला. आता ह्या यादीमध्ये ह्या विद्यार्थ्यांना जे मार्क्स पडलेले आहेत साहजिकच ह्या विद्यार्थ्यांची एंट्री ह्या लिस्टमध्ये येणार होती. ठीक आहे, त्यामुळं परीक्षा परिषदेला पुन्हा एकदा रिवाईज निकाल लावणं हे अपेक्षित होतं. त्यामुळं परीक्षा परिषदेनं तसं केलं सुद्धा. हे जे विद्यार्थी होते तर त्यांचा ह्या यादीमध्ये समावेश केला आणि ही यादी प्रकाशित केली. ठीक आहे, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स असतील तुमच्यापेक्षा तर त्यांची नावं तुमच्या यादी त्या पहिल्या मेरिट लिस्टमध्ये तुमच्यापेक्षा समोर गेलेली असतील. ठीक आहे, फरक फक्त एवढाच आहे की तुमची जी रँक असेल सुरुवातीची तर ती आता थोडीशी किंचितशी खाली आली असेल, वर तर जाणारच नाही. ठीक आहे, आली असेल तर कुठं थोडं चार पाच पावलं थोडीशी खाली आली असेल. ठीक आहे, जास्त तुमच्या मेरिटवरती किंवा तुमच्या रँकवरती परिणाम होईल असं मला तरी वाटत नाही. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न की ही जी यादी लागली त्यामुळे तुमच्या कास्टवाईजमध्ये तुमची रँक किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला असं वाटायला लागलं असेल की अरे आता माझं सिलेक्शन होणं थोडंसं कठीण आहे. का? कारण की जी O B C, S C, S T, N T, V J, E W S, S C B C, S B C, general ह्या सगळी मेरिट लिस्ट पाहिल्याच्या नंतर अरे माझा नंबर तर खूपच खाली आहे, माझं तर याच्यामध्ये जर मी माझी रँक बघितली तर माझं सिलेक्शन होणं शक्यच नाही आहे असं तुम्हाला आता वाटायला लागलेलं असेल. ठीक आहे, परंतु तरीसुद्धा विद्यार्थ्यांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, तुमच्या समोर असलेली सगळीच्या सगळी मुलं ही तुमचंच शिक्षण घेतलेली आहेत असं नाही आहे. म्हणजे मी जसा एम एस सी फिजिक्स आहे तर मग माझ्यासमोर असलेले सगळेच्या सगळे पोरं हे काही एम एस सी फिजिक्सचेच असतील म्हणून मी टेन्शन घेऊन बसावं का? नाही. तर त्याच्यामध्ये D Ed, B Ed, paper one, paper two, ठीक आहे, असे असतील. त्याच्यानंतर पेपर वन जर पास असतील, पेपर टू जर पास असतील विशेषतः, तर त्याच्यामध्ये सामाजिक शास्त्रावाले वेगळे, गणित विज्ञानवाले वेगळे.
जर ते नववी दहावीसाठी आले असतील तर ते इंग्लिश भूगोलासाठी वेगळे असतील, मराठीसाठी वेगळे असतील. हा येते का तुमच्या लक्षामध्ये? ते हिंदीसाठी वेगळे असतील, ते गणित विज्ञानासाठी असतील ते वेगळे असतील, फक्त आणि फक्त काही विज्ञानाचे असतील, बायोलॉजीवाले ते वेगळे असतील. त्यामुळं फारसं जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही. अकरावी बारावीसाठी जर असेल तर तुमच्या समोरचे सर्व हे तुमच्या समजा मी राज्यशास्त्र किंवा अर्थशास्त्रामध्ये जर एम ए केलेलं असेल तर माझ्यासमोर सगळे विद्यार्थी फक्त राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्रामधलेच आहेत का? नाही, मराठीवाला आहे, कोणी हिंदीवाला आहे, कोणी इंग्लिशवाला आहे, बरोबर. आपापल्या स्पेशलायझेशननुसार त्यांचं क्वालिफिकेशन हे वेगळं असल्या कारणामुळं ते जरीही तुमच्या समोर असले तरीसुद्धा ते बाजूला होऊन जातात आणि तुमची स्पर्धा फक्त तुमच्या विषयाशी निगडीत असलेल्या उमेदवारांसोबतच राहणार आहे. त्यामुळे कॅटेगरीचा जरी तुमचा रँक हा खालचा असेल, मागचा असेल, तरीसुद्धा फार जास्त काळजी करण्यासारखं आहे काही काम असं मला तरी वाटत नाही. आता काही विद्यार्थ्यांना खरंच असं वाटतं की सर माझा स्कोअर दहा ते वीस मार्क जर जास्त असता तर ह्या पदभरतीमध्ये माझी सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्त राहिले असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सर्वजण एक काम करू शकतो, ठीक आहे, ज्याच्याबद्दल आपल्याला फार पोटतिडकीनं खरंच काम करायचंच आहे आणि त्याच्यामध्ये यश मिळवायचंच आहे. पहिलं काम कुठलं करायचं आपल्या सर्वांना की जास्तीत जास्त जागा येण्याच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा लढा लढला जाईल, मी महाराष्ट्र स्तरावरती ज्यावेळेला बघतो, ठीक आहे, आता माझ्यासारखे यूट्यूब चालवणारे अनेक आहेत, परंतु खऱ्या अर्थानं ऑन फील्ड काम करणारे खूप कमी आहेत. त्याच्यामध्ये संदीप कांबळे सर मला एक दिसतात, त्याच्यानंतर विठ्ठल सरगर सर आहेत, अनेक भानुशाताई आहेत, आणखीन त्यांच्यासोबत काही अयोग्यता धारक आहेत. ते सातत्यानं आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामधले जास्तीत जास्त पदं भरण्यासाठी प्रत्यक्षामध्ये आंदोलन करतात. अशी जी माणसं आहेत की जी खऱ्या अर्थानं मनापासून पोटतिडकीनं प्रयत्न करत आहेत, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं आपलं कर्तव्य आहे असं मला तरी वाटतं. जेवढ्या जास्त जागा येतील तेवढा जास्त फायदा आपला होईल. जितक्या लवकर शिक्षक भरती होईल तेवढं जास्त तोट्याचा आपल्यासाठी राहील, कारण की तेवढ्या जागा कमी येतील. ठीक आहे, म्हणून ही पदभरती जर समजा एका वर्षाने जरी झाली तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा राहील असं माझं वैयक्तिक मत आहे. It's my personal opinion. आणि ते शंभर टक्के खरंच राहणार आहे. जर आपल्याला असं वाटत असेल की जास्तीत जास्त अभियोग्यता धारकांना शिक्षक होण्याचं स्वप्न हे पूर्ण व्हायचं असेल तर ही भरती जेवढी लांबेल तेवढी आपल्यासाठी चांगली आहे. आपण जेवढं याच्यासाठी घाई करू की नाही, ही आठ दिवसामध्ये प्रक्रिया पार पडली पाहिजे, महिन्याभरामध्ये प्रक्रिया पार पडली पाहिजे, तशी ती पडणार नाही. साधारणतः सहा महिने आठ दहा महिन्याचा कार्यकाळ याला लागेलच. किंबहुना माझी तर अशी शंभर टक्के खात्री आहे की आता सध्या ऑगस्ट सुरू आहे, पुढच्या वर्षी ऑगस्टमध्येच ही, ऑगस्टच्या नंतर सप्टेंबरमध्येच ही प्रोसेस सुरू होईल.
ठीक आहे. त्यामुळं जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्या शिक्षक होण्याचं स्वप्न हे पुढच्या शिक्षक दिनाच्या नंतरच पूर्ण होईल, यामध्ये तीळ मात्र देखील माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. कारण की सरकारी काम सहा महिने थांब असा आपल्याला प्रत्येकाला अनुभव शासकीय कामकाजाचा असतो, तुम्हाला सुद्धा आहे, तो तुम्हाला सुद्धा आहे. त्यामुळं रोस्टर पडणं, त्याच्यानंतर म्हणजे पहिलं तर ॲड पडतं, बरोबर आहे की एकंदरीत किती जागा रिक्त आहेत, मग ती बिंदू नामावली तयार होणं, रोस्टर्स तयार होणं, ती रोस्टर्स तपासणीला जाणं, रोस्टर तपासणीमध्येच अनेक दिवस निघून जातात. रोस्टर तपासणी करत असताना त्याच्यामध्ये त्रुटी निघतात, मग ती त्रुटी सुधारणं, ह्याच्यामध्ये प्रचंड वेळ लागतो. मग ॲड येणं, पोर्टलला ॲड येणं, विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम देणं, प्राधान्यक्रम दिल्याच्या नंतर मेरिट लिस्ट लागणं, ह्या वेळे ह्या सगळ्या प्रोसेसला खूप जास्त वेळ लागतो. ही काही मॅगी बनवण्याची किंवा सँडविच बनवण्याची साधी सोपी प्रक्रिया नाही आहे की पीठ भिजवलं आणि लगेच गुलाबजामुन तयार केले असं नसतं. धरला गुलाबजामुन, टाकला पाकात, खाल्ला असं नसतं होत ते, त्याला वेळ लागतो. त्यामुळं आपण सर्व अभियोग्यता धारकांनी सध्या प्रचंड ताकदीनं एकच काम करायचं ते म्हणजे जास्तीत जास्त जागा येण्यासंदर्भामध्ये सातत्यानं प्रयत्नरत राहणं आणि जी जी माणसं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रयत्न करत आहेत त्यांच्यासोबत ठामपणानं उभं राहणं, आवश्यकता पडली तर आंदोलनामध्ये प्रत्यक्षात सहभागी होणं आणि जर ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर आपल्या नशिबानं सुदैवानं जर साथ दिली तर आपलं सिलेक्शन शंभर टक्के होऊ शकतं. अन्यथा ह्या लागलेल्या मेरिट लिस्टचा, जनरल कॅटेगरी वाईजचा लिस्टचा तुमच्या रँकवरती किंवा तुमच्या सिलेक्शनवरती काहीही परिणाम होणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे. आमच्यासारखे यूट्यूब चॅनलवाले तुमची कायम फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असतात आणि एकाच विषयावरती भंप खूप मोठे मोठे व्हिडिओ टाकतात, याला काही एक अर्थ नाही आहे. फक्त एखादं शरीराला जखम झाल्याच्या नंतर त्याच्या आजूबाजूला खाजवावं असं वाटतं, ते खाजवलं की फार छान वाटतं, पण त्याची दुखापत आपल्यालाच होत असते, ती इजा वाढत जाते. तशाच पद्धतीनं हे यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहणंसुद्धा वाढत जातात, आपल्या डोक्याला खुराक लागतो. म्हणून माझा का असे ना व्हिडिओ बघणं टाळा, बिनधास्त राहा. असेल नशिबात तर शंभर टक्के नोकरी मिळेल, नसेल तर पुढच्या टेटच्या वेळेस प्रयत्न करू. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कुणाला टेन्शन द्यायचं नाही. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.